हॅलो, हाय, नमस्कार, shree swamisamarth. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर इथं मी आणि माझे मुलं आम्ही तिघंजण महाराजांच्या केंद्रामध्ये जाण्यासाठी तयार झालो होतो, कारण आज मुलांना शाळेला सुट्टी पण होती, म्हणून आम्ही निघालो होतो. आणि घरामध्ये मुलं पण बसून बोर होत होते, म्हणून म्हणलं महाराजांच्या दर्शन दर्शनासाठी केंद्रामध्ये जाऊया. मग त्यानंतर आम्ही तयार होऊन निघालो होतो. आणि खूप दिवसाची माझी इच्छा पण होती आणि गुरुपौर्णिमा पण येणार होती, म्हणून म्हणलं जाऊन यावं महाराजांचं दर्शन घेऊन. मग आम्ही स तिघंजण निघालो होतो. तर आम्हाला इथं ॲटो भेटला. मग त्यानंतर आम्ही गेलो. आम्हाला ॲटो दोन वेळेस चेंज करावा लागतो, कारण आमच्या घरापासून खूप लांब असं महाराजांचं केंद्र आहे, म्हणून महाराजांच्या केंद्रामध्ये सारखं जाणं होत नाही, कारण इतक्या लांब असल्यामुळं कोणी सोबत येत पण नाही आणि मुलं पण शाळेमध्ये असतात, त्यामुळं त्यांना पण वेळ नसतो सोबत जायला. आणि एकट्यानं जाणं तर एवढ्या लांब शक्यच नाही, इतकं लांब आहे. तरी मला जेवढं शक्य होईल तेवढं मी लवकर जाते, कारण मी एखाद्या वेळेस जर ठरवलं जायचं म्हणून तर मग मी जाऊनच येते, कारण मिस्टरांना पण सुट्टी नसते आणि ते जर घरी असले तर मला ज घेऊन येतात दर्शनाला. आणि मुलं तर काय मग सुट्टी असल्यानंतर थोडंसं अभ्यास हे राहते, त्यामुळं ते पण इतकं काही येत नाहीत. मग हे असंच एखाद्या दिवशी कधी तर त्यांना पण घेऊन येते. आणि इथं इतकं शांत असं वातावरण होतं. आणि पहिल्यांदा महाराजांचं दर्शन घ्यायच्या अगोदर ना आपल्याला सगळ्या स्वामी सेवेकरांना माहितीच आहे की अगोदर आपण औदुंबराची प्रदक्षिणा करून मग महाराजांचं दर दर्शन घेतो. आणि मग इथलं बघा वातावरण पण किती मस्त असं प्रसन्न वातावरण होतं. आणि जेव्हा सप्ताहाचा काळ राहतो त्यावेळेस ना एवढ्या पूर्ण या केंद्रामध्ये इतकी गर्दी असते ना, आणि एवढी जेवढी जागा आहे तेवढ्या जागेमध्ये सगळे भाविक म्हणजे असं पारायणासाठी बसलेले असतात किंवा कोणी असं पोथी वाचत एरवी पण जाऊन तिथं शांत वातावरणामध्ये बसतात. तर इथं मी आणि मुलगा मुलगी आम्ही तिघं पण प्रदक्षिणा घेत होतो. मग प्रदक्षिणा घेतल्यानंतर मग आम्ही महाराजांच्या दर्शनासाठी गेलो होतो मध्ये आतमध्ये. तर बघा किती छान असं दरबार आहे महाराजांचा. तर घ्या तुम्ही सगळे पण दर्शन. एवढं असं प्रसन्न मला तर इथं फक्त महाराजांच्या दरबारामध्ये मंदिरामध्येच वाटतं मला. खूप असं थंडगार वातावरण पण होतं, कारण ऊन होतं बाहेर, इथं इतकं थंड वाटत होतं. त्यानंतर बघा इथं मी आणि मुलगा इथं समोर गेलो आणि मग तिथल्या ताईकडून मग मी म्हणजे तिथं ना दानपेटीमध्ये पैसे टाकून नारळ, खडीसाखर, अगरबत्ती घ्यायची. मग त्यानंतर महाराजांच्या दर्शनाला जायचं. आणि हे असं प्रत्येक केंद्रामध्ये असतं. खूप छान असं वातावरण होतं इथं बघा. आणि ह्या म्हणजे ज्या महिला असतात इथं ना सेवेकरी, त्या इथं साफसफाईसाठी राहतात. आणि प्रत्येक सेवेकरी काय ना काय करतच असतो इथं येऊन, कोणीच रिकामं असं बसत नाही, प्रत्येक जणाला काहीतरी काम असतंच इथं. आणि असे भरपूर जण असं माझ्यासारखे दर्शन घेण्यासाठी तर ये येतच राहतात. आणि एवढं छान असं मस्त इथं एकदम असं स्वच्छता होती. मला वाटत होतं की किती स्वच्छ केले म्हणून, कारण पारायणाच्या काळामध्ये आले होते मी, असं म्हणजे एवढं झाकून गेलं होतं ते, फरशी ही एवढी काही दिसत नव्हती, कारण इथं सगळी चटई अंथरून ठेवली होती पोती मांडण्यासाठी.
तर मी आज असं एवढं म्हणजे निरखून केंद्र बघितले. त्या दिवशी म्हणजे इतकी गर्दी होती म्हणून मला तेवढं काही पाहता आलं नव्हतं गर्दीमध्ये. तर आज बघा किती प्रसन्न असं वाटते. तर मी, माझी मुलगी, मुलगा आम्ही तिघंजण थोडा वेळ तिथं बसलो, आराम म्हणजे केलो. कारण कुठल्या पण मंदिरामध्ये गेल्यानंतर थोडं दर्शन घेतल्यानंतर बसायचं, कारण बसल्यानंतर थोडं मन स्थिर होतं मंदिरामध्ये. म्हणून मग मी आणि माझा मुलगा मुलगी आम्ही तिघं पण तिथं बसलो, थोडा वेळ पाणी पिलो आणि पाणीही पिल्यानंतर थोडंसं फिरलो. म्हणजे कसं सगळीकडचं मी शूट करण्याचा प्रयत्न करत होते. आणि इथं बघा ना, म्हणजे सप्ताहाच्या काळामध्ये किंवा इथं महाप्रसाद पण होतो, त्यासाठी इथं भरपूर असे पोत्यामध्ये धान्य देणगी दिली होती. लोक असं देणगी म्हणजे पैशाच्या पण रूपात देऊ शकता, स्वरूपात तुम्ही, आणि अन्नधान्य पण असं दान करू शकता इथं येऊन. तर तुम्हाला जे शक्य असेल ते द्यायचं. तर इथं ना उदी, महाराजांची उदीच्या पुड्या बांधत काही बायका बसल्या होत्या, कारण ती उदी पण इथं सप्ताह काळामध्ये देतात बघा. खूप छान वाटत होतं मला इथं. आणि इथं ना देणगीच द्यायची होती, आता जो सप्ताह येणार होता त्यासाठी इथं देणगी द्यायची होती, म्हणजे पावती फाडते देणगीची, ती इथे देणार होते. तर इथं मी पण दिले. आणि मग त्या झाल्यानंतर ते झाल्यानंतर मग इथं साईडला जे दुकान दिसतंय तुम्हाला, तर त्या दुकानामध्ये इथं पूर्ण असं देवांचं साहित्य भेटतं बघा. म्हणजे महाराजांचे जेवढे पोथी आहेत, जेवढे ग्रंथ आहेत, ते सगळ्या प्रकारचे इथं ग्रंथ मिळतात. पुन्हा जपमाळ मिळते, तुळशी माळ, सगळे माळ्या म्हणजे प्रकारच्या माळा भेटतात इथं. कमळगट्ट्याची माळ, रुद्राक्ष माळ, अशा प्रत्येक माळा इथं भेटतात. हे बघा, दिंडोरी प्रणित साहित्य म्हणून असं लिहिलं आहे तिथं. तर ते प्रत्येक केंद्रामध्ये असं एक दुकान म्हणजे शॉप राहतं. आणि या शॉपमध्ये ज्या काकू होत्या त्या पण माझ्या ओळखीच्याच होत्या, कारण त्यांच्याच त्यांनी माझ्या बाजूलाच राहत होत्या, पण आता त्यांनी स्वतःच्या घरी त्यांच्या म्हणजे गावाकडे राहण्यासाठी गेल्यात. तर असं भरपूर स सारं साहित्य त्या केंद्रामध्ये भेटतं. आणि त्यांनी इथं जवळ होत्या राहायला त्यावेळेस त्यांनी मला भरपूर असं साहित्य दिलं होतं महाराजांचं जे लागणार होतं ते. मग त्यानंतर येते वेळेस मुलांना थोडंसं म्हणजे ऊन खूप होतं, गरमी होत होती म्हणून ज्यूस प्यायला घेऊन गेले. त्यांना ज्यूस पण प्यायचं होतं म्हणून म्हणलं ज्यूस घेऊन द्यावं लेकरावांना. तर हे बघा इथं यांनी एकानं <laughs> मँगो ज्यूस आणि एकानं मिक्स ज्यूस घेतलं होतं. आणि दोघांना पण ह्या ज्यूस पिले. मी काय पिले नाही ज्यूस, पण ह्या दोघांना आवडत होतं म्हणून या दोघांनाच घेऊन दिले मी ज्यूस. आणि मग त्यानंतर घराकडे यायचं होतं म्हणून मग इथं थोडी भाजी घेतली मी, कारण भाज्या पण घेणं तितक्याच महत्त्वाचं असतात. कुठं जरी गेलं तर मी येते वेळेस भाज्या घेऊनच येते, कारण त्यानंतर घरी आलं का आणखीन वाटते की मी भाजी का आणली नाही, संध्याकाळी भाजी काय करावी, हे सगळ्या बायकांना प्रश्न पडतो. म्हणून मी येते वेळेस भाजी घेऊन आले. आणि इथं असं फर्निचरचं हे शॉप लागलं होतं, म्हणजे रस्त्यावर असं विकायला ठेवलं होतं, ते पण तुम्हाला मी दाखवते. मग त्यानंतर मी घरी आले. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.